नमस्कार, मी सौ विद्या पंडित. स्थळ अर्थात पुणे. आता हे अर्थात पुणे कुठून आलं काही कळत नाही बघा. जो उठतो तो आपला अर्थात पुणे, नुसतं पुणे लिहायचं सोडूनच दिले लोकांनी. म्हणजे मला तर असं वाटतंय की पुढच्या पिढ्यांना काही वर्षानंतर पुण्यामध्ये अर्थात पुणे नावाचा एक भाग आहे असंच वाटायला लागेल. म्हणजे जसं कोथरूड, सहकारनगर, तसं अर्थात पुणे. असो मंडळी, माझ्या आजच्या सादरीकरणाचा विषय आहे माझ्या आजारपणाचं रसभरीत वर्णन. आता हा हास्यरस आहे असं रेवती म्हणतीये, पण या हास्यरसात तुम्ही आमरस, सुधारस, अगदी उसाचा रस, या सगळ्या रसाच्या छटा दिसतील तुम्हाला. म्हणजे तुम्ही याला नाट्यछटा म्हणायच्या ऐवजी छटांचं नाट्य म्हणलात तरी चालेल. ठीक आहे. तर सांगायचं असं की मी मागच्या महिन्यात, डिसेंबर महिन्यात एका मोठ्या आजाराने आजारी होते. अहो सर्दी खोकला, अहो हत्तीच्या म्हणू नका, अजिबात हत्तीच्या म्हणू नका. सर्दी खोकला हा आता मोठ्या आजारात गणला जातो. पूर्वी कशी सर्दी अगदी सरळ मार्गी होती, म्हणजे 7 दिवस उपचार केले तर 7 दिवसात जायची, नाही उपचार केले तर एका आठवड्यात जायची. असं अगदी पाठ होतं आपलं, हो की नाही? पण आता तसं नाही. सर्दी सुद्धा खोकल्यामुळे बिघडलीये, वाह्यात झाली आहे ती. अहो सर्दी खोकला महिनाभर मुक्कामच ठोकतात, जसे काही मामाच्या घरी आलेत सुट्टीला. तर अशा रीतीने माझ्याकडे पण आले हो सर्दी खोकला. सुरुवातीला घरगुतीच औषध करतो ना आपण, लगेच कुठे डॉक्टरांकडे जातो. तसं आपलं सुरू झालं माझं, वाफारा गुळण्या, वाफारा गुळण्या चालू. त्याच्यामध्ये काढे, हळदीचा काढा आणि कुठला काढा, गवती चहाचा, आल्याचा चहा, त्या काढ्यामध्ये तुळशीपत्र घाला आणि काय दालचिनी, मिरे, लवंग हे सगळं घाला. कोणी म्हणतं काय ते चूर्ण कसलं ते सीतोफलादी चूर्ण घ्या, कोणी म्हणतं बेनाड्रिल घ्या, कोणी म्हणतं बालाजी तांबेंचं घ्या, ते खूप छान असतं. हे सगळं ज्ञान वापरलं तरी काही उपयोग नाही, जैसे थे. मग गेले मी डॉक्टरांकडे. डॉक्टर आमच्या अगदी सोसायटीतच आहे, म्हणजे असं सोसायटीचं गेट आणि त्याच्या शेजारचा गाळा डॉक्टरांचा, म्हणजे डॉक्टरांनी त्या गाळ्यात क्लिनिक सुरू केले. डॉक्टरांकडे गेले, त्यांनी 5 दिवसाची औषधं दिली, मी ती घेतली, काही उपयोग नाही. पुन्हा आपलं जैसे थे, वाफारा गुळण्या, वाफारा गुळण्या, आपडी तापडी आपडी तापडी चालू. तेवढ्यात भारतीताईचा फोन, विद्या विद्या विद्या, तुला करुण रसातलं या चिमण्यांनो परत फिरा हे गाणं म्हणायचंय आणि 2 दिवसात रेकॉर्डिंग पाठव. अगं म्हणलं थांब थांब थांब, मी तिथं करुण रसात बुडलीये, मी कसं तुला गाणं पाठवणार, थांब जरा. आणि चिमण्यांना बोलवणार कसं, घशात जागा नाहीये, घशात कावळे बसले, घशात कावळे बसले. माऊली म्हणताय, बैल तोगे काऊ कोकत आहे, इथे तर काऊ खोकत आहे. कसं काय मी चिमण्यांना बोलवणार, जरा थांब म्हणलं. तेवढ्यात आता हे नवरसवाल्यांना घाई किती माहिती आहे तुम्हाला, ते काय थांबतात का? तेवढ्यात 2 दिवसांनी मला कळलं की विनीताने चिमण्या पळवल्या. छान, पळवा पळवी इथेही चालू आहे. आणि सुंठी वाचून खोकला गेला असं तरी कसं म्हणायचं, खोकला अजून होता. पुन्हा आपलं वाफारा गुळण्या, वाफारा गुळण्या. इस खोकले ने तो मुझे पूरा खोकला कर दिया. माझ्या तोंडून एकदम हिंदी स्रवायला लागलं हो. हे माता दी, मुझे सम्मेलन में जाना है, तुमने सबका बेड़ा पार कर दिया है, मेरा ये सम्मेलन तो पार करा दो माँ. और ये कोई ऐसा वैसा सम्मेलन नहीं है, ये तो प्रप्र का सम्मेलन है. यहाँ प्रतिभावान लोग आएंगे और ये सब मराठी में लिखते हैं माँ. महाराष्ट्र में कोई मराठी ज्यादा नहीं लिखता और ये लोग मराठी लिखते हैं. मुझे सम्मेलन में जाना है, मुझे जल्दी से जल्दी ठीक करा दो. और माँ, यहाँ साने सर भी मिलेंगे, वो व्हाट्सएप पे भी नहीं मिलते, वो तो उनके भ्रमण ध्वनि के साथ सब भ्रमण करते रहते हैं. आज उत्तराखंड में होंगे तो कल रामेश्वर में मिलेंगे. उनको मुझे मिलना है माँ, मुझे जल्दी से ठीक करा दो. अशी मी प्रार्थना केली मातेला. आणि काय आश्चर्य, ओ my God, मला काहीतरी आठवलं, 2 वर्षापूर्वीच आठवलं. अहो मला 2 दिवसामागचं आठवत नाही, म्हणजे उद्याला भाजी नाहीये करायला हे मला आठवत नाही, विरजण लावायला दही नाहीये हे मला आठवत नाही, आणि मला 2 वर्षापूर्वीच आठवलं. 2 वर्षापूर्वी शुभांगींनी मला एका गोळीचं नाव सांगितलं होतं. हो येस शुभांगी, ती डॉक्टर नाहीये पण ती सांगत असते असं. तिने मला 2 वर्षापूर्वी एका गोळीचं नाव सांगितलं होतं, अल्थ्रोसिन 250. मला ते लख्ख आठवलं. मी लगेच ते लिहिलं आणि ह्यांना म्हणलं, ह्या गोळ्या आणून द्या मला केमिस्टकडून. ह्या गोळ्या आणून द्या म्हणल्यावर या मागच्या वेळेला सुद्धा माझा ह्याच गोळ्यांनी अगदी छान खोकला गेला होता. यांनी विनोद केला हो, अगदी आपल्या भिडे सरांसारखा.
म्हणाले, छान खोकला का छान गोळ्या? आता ही काही वेळ आहे का विनोद करायची? पण मी म्हटलं जाऊ दे, आपल्याला बरं नाही ना, सोडून देऊ आपण, पुढे नंतर बघू. त्यामुळे त्यांना मी गोळ्या आणायला सांगितल्या. ते केमिस्टकडे गेले, गोळ्या घेऊन आले. केमिस्टनी पण रोज 2 गोळ्या 5 दिवस घ्या असा एक जास्तीचा सल्ला दिला आणि 10 गोळ्या दिल्या विदाऊट प्रिस्क्रिप्शन. आज कुठे? मग मी त्या गोळ्या घेतल्या. त्याच्यानंतर तो खोकला हळू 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 बरा झाला. मैत्रिणीने दिलेल्या गोळ्या आहेत ना, होणारच बरा. अशा तऱ्हेने माझ्या या मोठ्या आजारपणाची रसभरीत कहाणी सुफळ संपूर्ण. धन्यवाद.